हां सर, भाजप पक्षा अ, पक्षाकडे राजीनामा देऊन तुम्ही अपक्ष विधानसभा निवडणूक लढवली होती, त्यामध्ये तुमचा पराभव झाला. विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे हे विजयी झालेले आहेत. आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
आम्ही आज या ठिकाणी हिंगोली जिल्ह्याच्या हिंगोली विधानसभेच्या आगामी विकासासाठी, जनतेच्या सेवेसाठी किंवा जनतेचे अनेक मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आपली भूमिका विशद करण्याच्या अनुषंगाने आज पत्रकार परिषद मी बोलवलेली होती. त्यामध्ये निवडणुकीचा निकाल होऊन आता जेमतेम अठरा वीस दिवस झालेले आहेत आणि या ठिकाणी तेवीस उमेदवार आम्ही निवडणूक लढलो होतो. कोणी एक जण जिंकणारच होतं. विजयी उमेदवारांना माझ्या शुभेच्छा आहेत. लोकसभेची हुकलेली संधी, विधानसभेची हुकलेली संधी, <clears throat> यावेळी निवडणूक लढणं हे अत्यंत आवश्यक होतं. कार्यकर्ते भावना या सर्व गोष्टीचा स्थानिक विचार करता परिस्थिती अशी होती की निवडणूक यावेळेस लढणं आवश्यक होतं. पक्षाला काही अडचणी आल्या. मी मागं विधानसभेच्या वेळी सांगितलं की बा पक्षाला पक्ष कोणातरी एकालाच तिकीट देतो आणि त्याला अडचणी आलेल्या असतील. अशा वेळी आपण कुणाला दोष देण्यापेक्षा आणि जवळ बसून आपण काही हे करण्यापेक्षा आपण मार्ग धरून आपण निवडणूक लढणं आवश्यक होती. त्यामुळे मी पक्षाकडे रीतसर राजीनामा पाठवलेला होता आणि अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी मी निवडणूक लढलो. अतिशय ताकदीनं आम्ही कुठलाही अनुभव नसताना, कुठली जात पात किंवा काही या ठिकाणी आपला संपर्क नसताना फक्त संघटनेच्या भरोशावरती, लोकांच्या प्रेमावरती आणि विकासावरती आम्ही या ठिकाणी निवडणूक लढलो. एकशे अठ्ठ्याण्णव गावामध्ये माझा प्रवास झालेला होता. या सर्व गावामध्ये फिरून विकासाच्या भूमिकेवरती संकल्पपत्राच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही उणे दोने काही मावळे घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणूक ताकदीनं लढलो. निवडणुकीमध्ये खूप चांगला प्रतिसाद होता. म्हणजे इतर बावीस उमेदवारांच्या तुलनेनं आपण पाहिले असाल की गावोगावी सभा, प्रचंड रॅल्या, लोकांच्या भेटी, लोकांचे मन अत्यंत आम्हाला असं वाटलं की आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी फाईट देतोय. परंतु काही गोष्टी कमी जास्त निवडणुकीमध्ये होतात. काही रणनीती, काही टास्क हा कामी आला. पण आम्हाला अपेक्षेपेक्षा थोडं मतदान कमी झालं. पण माझी धारणा होती की मी काही एक दोन एक दोनच्या फेजमध्ये इतके उमेदवार आणि ह्या सर्व गोष्टी पाहता तर, परंतु काही गणितं हे आम्हाला राजकीय अनुभवांची हे असल्यामुळे उशिरा लक्षात आली. पण निवडणूक आम्ही अतिशय सन्मानानं सर्व तरुण पोरं, मला जे अकरा हजार मतदान मिळालं त्यातलं नऊ ते दहा हजार मतदान हे केवळ तरुण मुलांचं आहे, जे अठरा ते चौतीस वयातल्या मतदारांचं ते मतदान आहे. तरुणांना अपेक्षा होती की आपलं नेतृत्व, की आपलं या भागाचा विकास, या भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी रामदास पाटलांच्या पाठीमागे आपण थांबावेत. काही काही गावामध्ये पन्नास पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मतदान झालेलं आहे एकूण झालेल्या मतदानाच्या. काही गावामध्ये अल्प मतदान झालेलं आहे. ठीक आहे, प्रक्रिया आहे, झालेला निकाल जनतेचा जनाधार मान्य करून आम्ही परत एका नव्या उमेदीनं आगामी पाच वर्ष लोकांमध्ये जाणे, लोकांचे कामं, लोकांचे प्रश्न, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि कार्यकर्त्यांच्या सर्व टीमची इच्छा आहे की एक व्यापक स्वरूपातलं संघटन असल्यामुळं तर सर्वांची इच्छा आहे की आपण हिंगोली लोकसभेच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत, बांधणी त्या दृष्टीने करणार आहोत. आमच्याकडे हातात पाच वर्ष आहेत, पाच वर्ष जनतेत जाऊ आम्ही, जनतेचे कामं पूर्ण करू, लोकांना विश्वास देऊ, मग जनता जनार्दन परत आमच्या पाठीमागं ताकदीनं उभे राहील. आणि माझं वय तसं एक्केचाळीस चाळीस एक्केचाळीस वर्ष आहे, मला अजून खूप मोठी संधी आहे, काम करायला संधी आहे. मी क्लास वन अधिकाऱ्याची नोकरी सोडून पूर्ण वेळ जनतेसाठी समर्पित भावनेनं काम करतो आम्ही. त्यामुळं टीम पण मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांची भक्कमपणाने तुम्ही पाहिले असाल की हिंगोली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व तरुण पोन मित्र या लोकसभा क्षेत्रातील सर्वांनी अतिशय अंगावर निवडणूक घेऊन घरच्या भाकरी खाऊन निवडणूक या ठिकाणी लढली. निवडणूकमध्ये रंजक म्हणजे अतिशय म्हणजे काय म्हणतात त्याला रंजक परिस्थिती निर्माण झाली होती आणि लोकांनी स्वीकारलंही होतं. पण ते मतामध्ये आमची जी गर्दी होती, जो फ्लो होता तो मतामध्ये आम्ही कन्वर्ट करू शकलो नाही आहे. हे ते काही बारकावे आमच्या या अनुभवातून मला शिकायला मिळाले, ते नक्कीच पुढच्या वेळी आम्ही ते कव्हर करू. आणि आत्ता लोकांमध्ये तूर्त मग महिलांसाठी असतील, दिव्यांगासाठी असतील, तरुणांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, मग ते एम I D सीचे प्रश्न असतील, डाव्या कालव्याचे प्रश्न असतील, किंवा मग बेरोजगारींचा प्रश्न असेल, किंवा मग इथल्या वेगवेगळ्या समस्या ज्या आहेत त्या समस्येच्या अनुषंगाने शहरातले प्रश्न असतील, आझम कॉलनीचा प्रश्न असेल, जलेश्वरचा प्रश्न असेल, किंवा मग कयादू नदीवरच्या पुलाचा प्रश्न असेल, किंवा मग हद्दवाढीचा प्रश्न असेल बळसोंडच्या, अशा अनेक जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती या प्रशासनात अकरा वर्षे काम केल्यामुळं त्या अनुभवाचा फायदा विकासासाठी आम्ही या ठिकाणी एक पाऊल पुढं जाणार आहोत. विकासासाठी कुणाचीही आम्ही आडकाठी आणणार नाही आहे. उलटं ज्याच्या कुणाच्या प्रश्नासाठी मला कुणाकडेही जायची वेळ आली तर त्याच्या दरबारामध्ये जाऊन त्या कामासाठी आम्ही विनंती करणार आहोत. शासनाकडे असो, मंत्रालयात मला अकरा वर्ष अभ्यास आहे, माहिती आहे. अनेक वेगवेगळ्या समस्या, मग त्या वैद्यकीय सेवेच्या असतील, निधीच्या असतील, कार्यकर्त्यांना सक्षम करण्याच्या असतील, या सर्व गोष्टीच्या माध्यमातून आम्ही या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये आगामी काळामध्ये आमचं नेटवर्क आणि यंत्रणा मोठ्या प्रमाणामध्ये कामाला लागणार आहोत.
दोन हजार एकोणतीसची लोकसभा देखील निवडणुकी निवडणूक लढवण्याचे संकेत तुम्ही देताय, तर आता पक्ष कोणता असणार आहे? पुन्हा कमळच हातात घेणार आहात का भूमिका ठरवायची राहिली आहे, कोणता दुसरा पक्ष हातात म्हणजे झेंडा घेणार आहात पक्षाच्या हातात?
पक्षश्रेष्ठीला मी काय निर्णय घेतलो, कशासाठी घेतलोय, माझी परिस्थिती त्यावेळेची काय होती हे सर्व ज्ञात आहे. राजकारणात काहीही होऊ शकतं, त्यामुळं अजून काय त्याच्यावरती चर्चा चालू आहे. म्हणजे योग्य तो निर्णय या महिनाभरामध्ये, दीड महिन्यामध्ये, दोन महिन्यामध्ये मी आपल्यामार्फत लोकांना कळवणार आहे.
तुम्ही दहा हजार नऊशे साठ काहीतरी अकरा हजार मतदान घेतले, बऱ्यापैकी हिंगोली विधानसभेतील जनतेने तुम्हाला आशीर्वाद दिलाय. काय वाटते बरं एवढं मतदान घेऊन अकरा हजार आणि मुटकुळे साहेब जे तुम्ही बंड करून उभं टाकले तर ते पुन्हा विजयी झालेत, यांच्या याच्याबद्दल काय प्रतिक्रिया असेल तुमची?
हे बघा, शेवटी निवडणूक अर्धी निवडणूक जातीपातीवरती गेली, काही निवडणूक वेगवेगळ्या एलिमेंट्सवर गेली. माझ्यासारख्या नवख्या कार्यकर्त्याला ज्याला अनुभव कमी, फक्त विकासाच्या भूमिकेवरती जे अकरा हजार मतदान दिलं गेलेलं आहे ते या भागामध्ये तुम्ही बघा, इतर जे उमेदवार होते मग ते भाऊ पाटील घ्या, म्हणजे हे मातबर नेते होते ज्यांनी तीन तीन टर्म आमदार होते किंवा मग या भागातले काही नगरसेवक राहिलेले नेते होते किंवा काही झेडपी मेंबर राहिलेले नेते होते. म्हणजे त्यांचा अनुभव, राजकारणातला अनुभव, लोकांतला संपर्क, समाज, ज्या निवडणुकीला गोष्टी लागतात त्या सर्व त्यांच्याकडे असताना जनतेने त्यांना कुठंपर्यंत ठेवले. राज्यातले अनेक नेते बघा तुम्ही, दोन हजार तीन हजार, अनेक माजी आमदार चार हजार तीन हजारला थांबलेले आहेत, करोडो रुपये खर्च केलेले आहेत काही लोकांनी म्हणजे यंत्रणेवरती. पण माझ्यासारखा माणूस केवळ काही मावळे घेऊन काही यंत्रणा फक्त लोकांच्या भावनेवरती, काही काही गावात मला पन्नास टक्क्यापेक्षा जास्ती मतदान आहे, काही गावामध्ये अल्प मतदान आहे, पण जनते ह्या तरुण मुलांनी जे इलाइट ग्रुप आहे, शिकलेला ग्रुप चांगला, ज्यांना वाटतंय की काहीतरी होईल, ते अकरा हजार मला मतदान दिलेलं आहे. जिंकणारा उमेदवार हा नक्की चांगल्या मतानं जिंकतोच, तो त्याच्यात काही वादच नाहीये. म्हणजे तो इतरापेक्षा जास्त मतं घेतला म्हणजे तो जिंकला तो. परंतु ह्या अकरा हजारची सुरुवात तुम्हाला आठवत नसेल, एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला भाऊ पाटील अपक्ष थांबले होते, त्यांना अठरा हजार मतदान पडले होते. भाऊ पाटील म्हणजे एक मोठी हस्ती या भागातली, तर ते पुन्हा तीन टर्म आमदार राहिले. मला पण अनुभव आहे माझा, अकरा हजारापासून सुरुवात आहे आता माझी. मला त्याच्यामध्ये कदाचित पक्षाचे काही मतदान असतात, पक्षाचे तीस पस्तीस चाळीस हजार कोणीही पक्षाचा एक वोट बँक असतो, ते जोडून किंवा आम्हाला काही निवडणूक लढतानाची रणनीतीमध्ये आम्ही कमी पडलो, तिथं दहा पंधरा हजार मतदान आमचे कमी झाले. काही मतदान शेवटच्या दिवशी एक उमेदवार नको म्हणून टर्न झाले, दुसऱ्या उमेदवाराकडे टर्न झाले, तसे माझे आठ दहा हजार मतदान टर्न होऊन गेले. का उमेदवार पक्षाच्या, देशाच्या, राज्याच्या परिस्थितीवरती टर्न झाले. म्हणजे असा ओव्हरऑल साठ पासष्ट साठ बासष्ट हजाराचा तो इम्पॅक्ट असतो. आपली वैयक्तिक कॅपॅसिटी कुठलंही काहीही पाठीमागं नसताना आपण या भागामध्ये अकरा हजार मतदान घेणं विधानसभेला ही सोपी गोष्ट नाही. या भागातले दिग्गज नेते तिथंपर्यंत थांबलेले नाहीत. काही काही लोकांनी यंत्रणा मोठ्या प्रमाणात उभारून कोणी वीस हजारला थांबले, कोणी अठरा हजारला थांबले, कोणी तीन हजारला थांबले, कोणी चार हजारला थांबले. त्यामुळं मला दिलेलं मताधिक्य हे लोकांचे आशीर्वाद आहेत. माझी सुरुवात आहे ती. माझा जेमतेम राजकीय कारकीर्द, माझ्या उभ्या घरात कोणी ग्रामपंचायतचा मेंबर नाही आहे, माझं कुठली पार्श्वभूमी नाही, तर मी स्वतः धडपडतोय लोकांसाठी. त्या अकरा हजारापासून मला सुरुवात करायची आहे. लोकसभेला मला पुढं प्रत्येक विधानसभेमध्ये माझं वैयक्तिक मतदान धरलं एक दीड लाख मतदान, पक्षाचे दोन तीन लाख मतदान धरले तर मी पाच साडेपाच लाखापर्यंत जाऊन आगामी लोकसभा मी जिंकण्याच्या फेजला आम्ही आणू. आणि आम्हाला ज्या अनुभव आला मागच्या तीन वर्षातला, चार वर्षातला संघटनेचा अनुभव, निवडणुकीच्या विधानसभेतला निवडणूक कशी लढायची ही परीक्षा आहे. अभ्यास तर सर्वच मुलं करतात, परंतु त्या कालावधीमध्ये निवडणूक कशी लढायची हे एक तंत्र आहे. ते तंत्र बाहेरून मला समजलं नसतं. मी त्याच्यामध्ये गेल्यामुळे, मध्ये पडल्यामुळे मला निवडणूक कशी हँडल करायची, कार्यकर्ते कसे करायचे, गाड्या कशा असतात, प्रचार यंत्रणा कशी असते, मतदान कसं फुटतं, लोक कसे असतात, हे सर्व मला शिकण्यासाठी ही माझी एक रिहर्सल झाली, ही माझी एक कसरत झाली, कवायत झाली आहे. त्यामुळे हे मी पाठीशी हे अनुभव घेऊन आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आता ठरवलं की आपण आता निवडणूक लढू शकतो. आपण बॅकडोर एंट्री करणारे कार्यकर्ते नाही, आपण मैदान लढवणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आपण मैदान लढवणारा खेळाडू हा एकदमच काही तो लाखाची कुस्ती खेळत नाहीये, नारळाची कुस्ती खेळतो, पुन्हा हजाराची कुस्ती खेळतो, पन्नास हजाराची खेळतो, मग लाखाची खेळतो. असे ते अनुभवानं आम्ही आता पुढे जाऊ. पण आम्हाला या निवडणुकीतनं चांगला अनुभव आलेला आहे.
देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहेत, तुमचे चांगले मित्र आहेत, जवळचे, भेट वगैरे घेतली आहे का हिवाळी अधिवेशनामध्ये जाऊन काही चर्चा वगैरे?
नागपूरला मला जाणं झालं नाही. भाऊला मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. भाऊचे माझे वैयक्तिक संबंध आहेत. इथल्या परिस्थितीबद्दल भाऊला मी अवगत केलेलं होतं, मी राजीनामा दिलेला होतो. पण आता मुंबईच्या वे इकडं म्हणजे अधिवेशन संपल्यानंतर भाऊची मी भेट घेणार आहे, कारण माझं त्यांचे वैयक्तिक नातं आहे, संबंध आहेत, ते मला जवळून ओळखतात, माझं संघटनेतलं काम जवळून ओळखतात आणि मी एक संघटनेतला पूर्ण वेळ काम करणारा कार्यकर्ता आहे, भाऊंना अतिशय जवळून माहिती आहे. काही अपरिहार्य कारणामुळे मला निवडणूक लढावी लागली आणि मी ते लढणं मला अत्यंत आवश्यक होतं. आणि मी माझ्या लढण्यावरती, माझ्या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या भूमिकेवरती मी ठाम आहे. जो निर्णय घेतला तो योग्य होता आणि त्याचं योग्य करणं, त्याला पुढं नेणं यात आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे लोकात जाणं, लोकात सामावून जाणं, लोकांचे दिवस रात्र कामं करणं हे आमचा प्रथम अजेंडा असणार आहे.
भाजपाला दिलेला तुम्ही राजीनामा स्वीकारलाय का चंद्रशेखर बावनकुळे जे प्रदेशाध्यक्ष आहेत तुमचा, का थांबवला गेलाय, पेंडिंगवर आहे?
मी राजीनामा पाठवून दिलेला आहे. आपण निवडणूक लढायची असते तर आपण सोबत राहून काही तसं करू नये. पक्षातून हकालपट्टी होणं, काढून टाकणं किंवा अशा गोष्टी होण्यापेक्षा, कारवाई होण्यापेक्षा म्हटलं आपण रीतसर राजीनामा आपण पाठवून देऊ.
पण तुमच्यावर अजून कारवाई काही झालेली नाहीये, म्हणजे काय काय विचार केला जाईल का पुन्हा घरवापसी करण्याचा तुमचा?
नाही नाही मी राजकारण काही शक्य होऊ शकतं. मलाही माझ्यावर प्रेम करणारे अनेक लोक आहेत, नेते आहेत. मी काम केलं इथं, दिवस रात्र काम केले.
तुमची इच्छा काय, पुन्हा भाजपमध्येच काम करायची आहे का दुसरा अजेंडा हाती घ्यायचा?
त्यामुळं इच्छेचा प्रश्न नसतो, इच्छेचा प्रश्न नाही, वैचारिकतेचा प्रश्न असतो.
हां,
इच्छा आहे म्हणून काही होतं असं नसतं राजकारणामध्ये. माझी इच्छा खूप होती, मला खासदार व्हायचं होतं, नाही झालो, आमदार व्हायचं होतं, नाही झालो. त्यामुळे इच्छा आणि परिस्थिती वेगळी असते, पण लढणं हे मला अपरिहार्यता होती आणि पक्षाच्या स्तरावरती विचार करतील, आपण वाट पाहू. आपण सर्व कार्यकर्त्यांच्या भावनाचाही मला विचार करावा लागेल. संघटनेत मी बूथ बूथपर्यंत साधारणतः अठराशे बूथपर्यंत फिरलेला आहे इथं.
पुन्हा भूमिका ठरवणार आहात पक्षाची? हम्म.
सर्व गोष्टीचा विचार करून काय महिना दोन महिन्यामध्ये योग्य तो निर्णय कळवू आपण.